नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वचे आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गणपत गायकवाड यांनी नुकताच प्रभागात विकास कामाचा सपाटा लावला. जेवढी कामे गणपत शेठ गायकवाड यांच्या पाठपुरावाने मंजूर झाली होती, तेवढ्या कामाचे शुभारंभ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी केले. आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या आमदार निधीतून कामे मंजूर झाली होती, त्या सर्व कामाचे उद्घाटन गणपत शेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड यांनी केले. त्यांच्याच प्रभागात ग्रेटनेस फॉर एव्हर हे मेडिकल औषधाचे दुकान नव्याने सुरू होत आहे. या मेडिकलचे मालक व गणपत शेठ गायकवाड यांचे घनिष्ठ संबंध होते. त्यांनी आमदारांची पत्नी म्हणून सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते आपल्या दुकानाचे ओपनिंग केले. फटाक्यांच्या आतिषबाजीत मेडिकल मालक यांनी सुलभाताई गायकवाड यांचे स्वागत केले. ग्रेटनेस फॉर एव्हर हे मेडिकल ग्राहकासाठी खुले झाले असून यात सर्व प्रकारचे औषधे असणार आहेत. तसेच सवलतीच्या दरात ही औषधे ग्राहकांना मिळणार असून या औषध घेणाऱ्या ग्राहकांना त्याचा लाभ होणार आहे.
मेडिकल ही चांगली सेवा आहे. कारण का माहिती आहे, प्रत्येक आजारी माणूस डॉक्टरांनी पेपर लिहून दिलं, प्रिस्क्रिप्शन, तर मेडिकल दुकानात जातं आणि मेडिकलमध्ये जे स्टाफ असतं ते कशा गोळ्या घ्यायच्या आणि किती दिवस घ्यायचं हे समजावून सांगते. त्याबद्दल सगळ्या मेडिकल स्टाफला मी धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.